लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आहे अतिशय आनंदाची बातमी. आता लाडक्या बहिणीला मिळणार आहे 3000 रुपये. हो, तुम्ही एकदम खरं ऐकत आहे. लाडक्या बहिणीला मिळणार आहे 6वा हप्ता. आता तोही या तारखेपर्यंत सर्वांच्या महिलांच्या बँक खात्यामध्ये होणार आहेत पैसे जमा. पण शक्यतो याच बँकेमध्ये होणार आहेत पैसे जमा, बाकीच्या बँकेमध्ये पैसे जमा होणार नाही. आता तुम्ही म्हणता ती कोणती बँक आहे? आता तुम्हाला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुम्हाला संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्या जर तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीनच आला असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण असे योजनेचे नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. आणि व्हिडिओला लाईक करून टाका. लाडक्या बहिणींनो, आता सध्या 5 हप्ते म्हणजे 7,500 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले असतील. आता काहींना मिळाले नसतील तर ते आता तुम्हाला इलेक्शन झालं ते मिळून जातील. आता राहिला विषय इथून 6वा हप्त्याचा, आता हे तुम्हाला कधी मिळणार? आता इलेक्शन झालं की तुम्हाला 6वा हप्ता मिळून जाणार आहे. तो लगेच 1-2 दिवसात तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. आता तुम्ही म्हणता, तुम्ही म्हणले कोणत्या बँक खात्यामध्ये? आता लाडक्या बहिणींनो, आता ते कसं आहे, HDFC, SBI, जिल्हा बँक ह्याच बँकेमध्ये आणि पोस्टचे ह्या बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत. बाकीच्या बँकमध्ये पैसे जमा होण्याचे चान्सेस कमी आहेत इथून पुढचे. आता सध्या काय, आता KYC तुम्ही करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला काही अडचण आली असेल तर एकदा KYC करून टाका आणि तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करून ठेवा, कारण तुम्हाला जर पैसे पडले तुम्हाला मॅसेज पडून जाईल. आता लाडक्या बहिणीमध्ये पैसे कधी तर तुम्हाला मी सांगितले आहे. आता इलेक्शन ते 20 तारखेला आहे, निकाल 23 तारखेला आहे. आता सरकार जर बदलले तर तुम्हाला डायरेक्ट 3000 रुपये मिळतील. 6वा हप्ता हा 3000 रुपये मिळतील. जर सरकार हेच राहिले तर तुम्हाला 2100 रुपयांचा 6वा हप्ता मिळून जाईल. आता पाहूयात, आता 3000 भेटतात का 2100 रुपये. जर याबद्दल काही नवीन अपडेट आली तर सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहण्यास मिळेल. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.